नमस्कार माझे विद्यार्थी मित्रांनो, मी अनिल बागुल या ई स्वयंच्या लर्निंग सेशनमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघा, आज आपण एक नवीन सिरीज सुरू करत आहोत, जे गेल्या वर्षाचे जे एक्झाम झालेले आहे तुमच्या सरळ सेवेच्या दृष्टिकोनातून, T C S असेल, I B P S असेल, येणाऱ्या सर्वच सरळ सेवांसाठी अतिशय उपयुक्त हे सिरीज असणार आहे. बघा, आपण याच्यामध्ये एक्सप्लेन करणार आहोत, त्यामुळे नक्कीच तुमचा याच्यामध्ये बेनिफिट होणार आहे, फायदा होणार आहे. ओके, चला जास्त वेळ न घालवता आपण या आपल्या सेशनला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी बघा, तुम्ही एक संपूर्ण विषयाचे नोट्स तुम्हाला अवेलेबल होऊ शकते ई स्वयंच्या ॲपमधनं, फक्त नाममात्र एकोणपन्नास रुपयामध्ये. बघा, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्नवर तुम्ही काही अडचण वगैरे असेल तर या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता. चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या सेशनला सुरुवात करणार आहोत. पहा, पहिला जो प्रश्न आहे, ओके, पहिला प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न पहा, फळांची गोड चव ही त्यातील कशाच्या अस्तित्वामुळे असते? बघा, पर्याय लॅक्टोज, फ्रुक्टोज, गॅलेक्टोज का ग्लुकोज. जास्त वेळ न घालवता फास्टली आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, जेणेकरून एक दोन सेकंदामध्येच उत्तर निघेल. चला विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण याचं उत्तरावर जाणार आहोत. बघा, याचं उत्तर काय आहे तर फ्रुक्टोज. ओके, फ्रुक्टोज हे याचं उत्तर आहे. फळांची गोड ही फ्रुक्टोजच्या अस्तित्व फ्रुक्टोजच्या अस्तित्वामुळे असते. तर लॅक्टोज कशामध्ये असतं मग? तर बोलायचं म्हटलं तर लॅक्टोज पहा, तर लॅक्टोज ही दुधातील साखर आहे. कशातील? तर दुधातील साखर, दुधातील साखर लॅक्टोज. ओके, त्यानंतर गॅलेक्टोज कशाला कशामध्ये असतं मग गॅलेक्टोज? तर गॅलेक्टोज पहा, एक याच्यामध्ये नॅचरल बघा, हे दुग्धजन्य पदार्थामध्ये आपल्याला आढळत असतो गॅलेक्टोज. ओके, दुग्धजन्य पदार्थ, दुग्धजन्य पदार्थामध्ये हे आढळत असतं. त्यानंतर ग्लुकोज जर म्हटलं तर आपल्या ऊर्जेचा स्रोत म्हणून या ग्लुकोजकडे बघितलं जात असतं. ऊर्जेचा स्रोत आपल्या शरीरामध्ये या ग्लुकोजचं असतं. ओके, ऊर्जेचा स्रोत म्हणून याला बघितलं जात असतं. ओके, चला लक्षात आलं, फळांची गोड चव कशाच्या संदर्भामध्ये असते किंवा कुठल्या घटकामध्ये असते तर फ्रुक्टोज. ओके, लॅक्टोज हे दुधातील साखर असते, गॅलेक्टोज हे दुग्धजन्य पदार्थामध्ये असते. त्यानंतर पहा, जर ग्लुकोज हे ऊर्जेचा स्रोत आपल्या मानवी शरीरामध्ये असतं. ओके, चला जास्त वेळ न घालवता आपण पटपट फास्टली थोडंसं घेणार आहोत. तर पहा, India div divided nineteen forty six हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? B R Ambedkar, doctor Rajendra Prasad, Jawaharlal Nehru, Sarojini Naidu. चला पटपट उत्तर देण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण फास्टली या सेशनला सुरुवात केलेली आहे.
तर पहा उत्तर पहा काय आहे, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसादनी हे India divided nineteen forty six हे पुस्तक लिहिलेले होतं. ओके, तर पहा ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली किंवा धार्मिक याच्यावर यांचं विभाजन झालं, तर हे कसं चुकीचं आहे या पुस्तकामधनं डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी याचं स्पष्टीकरण दिलेले आहे. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला माहिती आहे बुद्ध अँड his धम्म. त्यानंतर जवाहरलाल नेहरूंनी आपल्याला माहीतच आहे डिस्कवरी ऑफ इंडिया, लक्षात ठेवायचं आहे discovery of India, discovery of India. आणि सरोजिनी नायडूंना भारताची गान कोकिळा म्हणून देखील ओळखलं जात असतं. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पहा, जोशीमठ कोणत्या राज्यात आहे? अरुणाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम, हिमाचल प्रदेश. चला पटपट उत्तर देण्याचा प्रयत्न करा. पहा जास्त वेळ न घालवता आपण फास्टली घेणार आहोत. जोशीमठ कुठे आहे? उत्तराखंडमध्ये. ओके, या उत्तराखंडमध्ये पहा याचं वैशिष्ट्य असं आहे या जोशीमठचं, तर ज्यावेळेस युरेशियन प्लेटवर हे भारतीय किंवा गोंडवाना प्लेट ही धडकली त्या याच्यावर पायावर हे जोशीमठ उभा आहे आणि म्हणून आपल्याला नेहमी या ठिकाणी घरांना तडे वगैरे जाताना किंवा लँडस्लाईड होताना दिसत असते. ओके, आणि अजून एक जोशीमठ हे अलकनंदा नदीच्या काठावर आहे, लक्षात ठेवायचं. कुठे आहे? अलकनंदा, अलकनंदा नदीच्या काठावर असणारे हे ठिकाण आहे. ओके, अलकनंदा नदी. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, दोन हजार बावीस मध्ये एन डी आर एफच्या वार्षिक परिषदेचे प्रमुख पाहुणे कोण होते? N D R N D R F. चला पहा विद्यार्थी मित्रांनो, एन डी आर एफच्या प्रमुख या परिषदेमध्ये वार्षिक परिषदेमध्ये कोण आलेलं होतं? तर पहा अमित शाह. लक्षात ठेवायचं, केंद्रीय कॅब आपले केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे या ठिकाणी आलेले होते प्रमुख पाहुणे म्हणून. ओके, अमित शाह. तर बोलायचं म्हटलं तर N D R F R एफचा बघा फुल फॉर्म काय आहे? National Disaster Response Force. Okay, National Disaster Force. Okay, याचा फुल फॉर्म काय आहे? नॅशनल डिझास्टर फोर्स म्हणून या एन डी आर एफचा आहे. आणि याची स्थापना याची स्थापना बघा वर्ष कधी झालेली आहे स्थापना, दोन हजार सहा मध्ये याची स्थापना झालेली आहे नॅशनल डिझास्टर फोर्सची. ओके, आणि केंद्रीय गृहमंत्री हे या परिषदेचे पाहुणे म्हणून उपस्थित होते दोन हजार बावीसला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न काय आहे तर I M F I M R अर्भक मृत्यूदर दोन हजार पंधरा मध्ये किती होतं? सदोतीस होतं. दोन हजार एकोणीस मध्ये ते किती झालं? ओके, पहा दोन हजार पंधरा मध्ये हे अर्भक मृत्यूदर सदोतीस होतं, थर्टी सेवन. आता दोन हजार एकोणीस मध्ये किती झालेला आहे? बत्तीस, तीस, एकतीस, तेहतीस. चला पटपट उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला विद्यार्थी मित्रांनो. पहा याचं उत्तर काय आहे तर उत्तर पहा तीस आहे. अर्भक मृत्यूदर हे जे मृत्यूदर असतं विद्यार्थी मित्रांनो ते मृत्यूदर पहा एक हजार एक हजार बालकांच्या मागे हे काढलं जात असतं. ओके, पहा जर एक हजार मुलं जन्माला आलेले असतील आणि त्यांच्यामध्ये त्या एक हजार मुलांमागे किती मुलं मृत्युमुखी पडलेत हे त्याचं प्रमाण असतं. ओके, त्याला अर्भक मृत्यूदर असं म्हटलं म्हटलं जातं. ओके, चला किती आहे मग तर तीस आहे. दोन हजार पंधरामध्ये सदोतीस होता, दोन हजार एकोणीसमध्ये ते तीस झालेलं आपल्याला पाहायला मिळत असतं. चला पुढचा प्रश्न आपण जास्त वेळ न घालवता घेणार आहोत. चांगले कोलेस्ट्रॉल म्हणून कोणाला ओळखले जाणार आहे? बघा चांगले कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखले जाणारे कोणता आहे? याच्यामध्ये पर्याय पहा अत्यल्प घनता लिपोप्रोटीन, उच्च घनता लिपोप्रोटीन, ट्रायग्लिसराइड, त्यानंतर अल्प घनता लिपोप्रोटीन. चला जास्त वेळ न घालवता आपण पहा याचं उत्तर पहा उच्च घनता लिपोप्रोटीन. पहा याला चांगले कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखलं जात असतं. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला गेलेला आहे, मागच्या पेपरमध्ये येऊन गेलेला प्रश्न आहे. ओके, उच्च घनता लिपोप्रोटीनला चांगलं कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखले जात असतं. ओके, त्यानंतर बाकीचे जे लिप प्रोटीन आहे ते शरीरासाठी अतिशय घातक असतं. ओके, हे जे गा उच्च घनता लिपोप्रोटीन आहे, ओके, हे शरीरासाठी चांगलं असतं. त्यानंतर पहा एच डी एल जे म्हटलं जातं, हाय लिपोप्रोटीनला पहा, याच्यामुळे काय होतं, चरबी कमी होत असते, हृदयासाठी चांगलं असतं, हे याच्यामध्ये घटक असतात. ओके, आणि हे शरीराला चांगलं असतं. बाकीचे प्रोटीन हे शरीरासाठी अतिशय घातक असे होत असतात. त्यामुळे काय होत असतं तर आपल्याला अटॅक येण्याची संभावना जास्त वाढत असते. पहा, प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत ग गरोदर महिलांना किती आर्थिक मदत दिली जाते? पर्याय पहा, वीस हजार, पर्याय बी पंधरा हजार, पर्याय सी दहा हजार, पर्याय डी पाच हजार. विद्यार्थी मित्रांनो, आपण एक दोन दोन तीन तीनच सेकंद याच्यामध्ये वेळ घेणार आहोत, जास्त वेळ न घेता आपण याला पाहणार आहोत. पहा, याचं उत्तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पाच हजार आहे. तीन टप्प्यांमध्ये हे पंतप्रधान मातृवंदना योजना अंतर्गत मातेंना दिलं जातं असतं. मातेंच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी, मातेंचं चांगलं आहार मिळवण्यासाठी आणि बालकांच्या सुदृढ निरोगी जीवनासाठी हे दिलं ही मदत दिली जात असते. ठीक आहे, तर पहा पंतप्रधान मातृवंदना योजना. ओके, त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आपण घेणार आहोत. शेतकऱ्यांचा हक्क लोकांमध्ये प्रचलित करण्यासाठी पुन्हा सार्वजनिक सभा कोणी स्थापन केलेली होती? ईश्वरचंद्र विद्यासागर, महावीर महादेव गोविंद रानडे, दयानंद सरस्वती सरस्वती का बाळ गंगाधर टिळक? चला, जास्त वेळ न घालवता आपण फास्टली पाहणार आहोत. पहा, याचं उत्तर आहे महादेव गोविंद रानडे. कधी स्थापना केलेली होती तर अठराशे सत्तर मध्ये, लक्षात ठेवायचंय. ओके, पुन्हा सार्वजनिक सभा कधी स्थापन केलेली होती तर अठराशे सत्तर मध्ये. यामध्ये अजून देखील सहकारी होते, कोण कोण होते? जी व्ही जोशी, पहा जी व्ही जोशी, त्यानंतर ही यांचा देखील याच्यामध्ये सहभाग होता, गोविंद रानडे यांच्यासोबत यांचा सह सहभाग होता, लक्षात ठेवायचं. आणि शेतकऱ्यांच्या हक्क साठी लोकांमध्ये प्रचलित करण्यासाठी पुन्हा सार्वजनिक सभेची स्थापना झालेली होती. आणि कोणी केलेली होती तर महादेव गोविंद रानडे. कधी तर अठराशे सत्तर मध्ये. चला, जास्त वेळ न घालवता पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. ओके, तर पहा, नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पंचावन्नच्या कलम पाच च्या एक अंतर्गत नागरिकत्व कसे मिळते? वंश परंपरा, जन्म, नागरिकीकरण, नोंदणी. चला पटपट उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ओके, पहा याचं जे नागरिकत्व अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचं पहा कशामुळे होत असतं तर पर्याय क्रमांक पहा चार डी नुसार याची नोंदणीनुसार या अंत या कलमांतर्गत याचा नागरिकत्व मिळत असतं. ओके, तर पहा नागरिकत्वाची तरतूद पहा भाग दोन मध्ये केलेली आहे, भाग दोन मध्ये केलेली आहे पाच ते अकरा कलमामध्ये, आर्टिकल पाच ते अकरा मध्ये याची तरतूद आहे. नागरीकरण किंवा नागरिकत्व लक्षात ठेवायचे, आर्टिकल पाच ते अकराच्या याच्यामध्ये नागरिकत्वाची तरतूद करण्यात आलेली भाग दोन मध्ये. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. पहा, ई पी एफ ओ सदस्यांसाठी ई पासबुक कोणी सुरू केलेले आहे? सुब्रमण्यम जयशंकर, नितीन गडकरी, नरेंद्र सिंह तोमर, भूपेंद्र यादव. ओके, चला थोडंसं फास्ट उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तर पहा याचं उत्तर पहा भूपेंद्र यादव, लक्षात ठेवायचे. कोणी याचं कोणी सुरू केलेलं होतं ई पासबुक योजना? तर पहा भूपेंद्र यादव यांनी सुरू केलेले आहे. ओके, आणि कशा संदर्भामध्ये? तर हे पेन्शनच्या संदर्भामध्ये हे का काम केलं जात असतं. ओके, पेन्शनच्या संदर्भामध्ये हे ई पी एफ ओ असतं. ओके, तर भूपेंद्र यादव यांनी ई पासबुक ही योजना सुरू केलेली आहे या सदस्यांसाठी. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी साक्षरता दर कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचा आहे? दमन आणि दीव, पुदुचेरी, लक्ष लक्षद्वीप, दादरा आणि नगर हवेली. चला पटपट उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ओके, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, दादरा आणि नगर हवेली. ओके, याचं उत्तर काय आहे? तर दादरा आणि नगर हवेली आहे. ओके, सर्वात कमी साक्षरता दर या केंद्रशासित प्रदेशाचा आहे. ओके, आणि जर अजून याच्यामध्ये जर बोलायचं म्हटलं, साक्षर राज्यामध्ये कोणाचं सर्वात जास्त प्रमाण आहे, तर तेही लक्षात ठेवायचं, केरळ या राज्याचं आहे दोन हजार अकरा नुसार. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या जनगणनेचे जे आयुक्त होते त्यांचं नाव काय होतं? सी चंद्रमौली. लक्षात ठेवायचं, सी चंद्रमौली हे त्याचे अध्यक्ष होते दोन हजार अकराच्या जनगणनेचं. ओके, लक्षात ठेवायचं, आयुक्त सी चंद्रमौली. आणि हे प्रश्न येत असतात. ओके, लक्षात ठेवायचं, महत्वाची ही योजना असणार आहे. याचं उत्तर दादरा आणि नगर हवेली हे सर्वात कमी साक्षरता दर असणारे हे केंद्रशासित प्रदेश आहे. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न आपण वळणार आहोत पुढच्या प्रश्नाकडे. पहा पुढचा प्रश्न पहा, अठराशे एकोणनव्वद मध्ये पंडिता रमाबाई यांनी कोणते मिशन स्थापन केलेले होते? कोणते मिशन स्थापन केलेले होते? पहा पर्याय पहा, भक्ती मिशन, मुक्ती मिशन, शक्ती मिशन का युक्ती मिशन. चला जास्त वेळ न घालवता आपण यासाठी सुरू करणार आहोत. पहा याचं उत्तर काय आहे? मुक्ती मिशन. लक्षात ठेवायचं, मुक्ती मिशन याचं उत्तर आहे. आणि भक्ती मिशन, शक्ती मिशन, युक्ती मिशनचा काही संबंध आहे का इथं? काही संबंध नाही. याचा उद्देश काय होतो पोरांनो? स्त्रियांच्या शिक्षणासाठी आणि कल्याणासाठी हे मुक्ती मिशनची स्थापना करण्यात आलेली होती. ओके, चला पुढचा प्रश्न आपण घेऊया. पुढचा प्रश्न पहा, समुद्राच्या पाण्याचा वापर करून एल ई डी दिवे चालवणारा पहिला कंदील कोणी अनावरण केले? कोणाच्या हस्ते याचं अनावरण झालं? पहा, अमित शाह, अनुराग ठाकूर, राजनाथ सिंह का डॉक्टर जितेंद्र सिंह? ओके, याचं जास्त वेळ न घालवता आपण थोडंसं फास्ट येतोय. ओके, तर पहा याचं उत्तर पहा डॉक्टर जितेंद्र सिंह. डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी एल ई डी समुद्राचं पहा पाण्याचा वापर करून एल ई डी दिवे चालवणाराचं पहिला कंदीलचं यांनी अनावरण केलेलं आहे. लक्षात ठेवायचे. ओके, रोशनी कंदील देखील याला म्हटलं जात असतं. याला याचं नाव पहा रोशनी कंदील, नाहीतर कन्फ्यूज व्हा. तर एल ई डी म्हटलेलं होतं तिकडे आणि इकडे परीक्षेमध्ये रोशनी कंदील आलं, तर हे एकच आहे. झालं. चला पुढचा प्रश्न आपण पाहूया. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पहा विधान पहा. संसद आणि विधानमंडळ समवर्ती सूचीतील कायदे करू शकतात. पर्याय क्रमांक बी एकोणीसशे पन्नास मध्ये नागरिकांच्या कर्तव्यांची यादी नव्हती. आणि पर्याय सी पहा भारत हा राज्यांचा संघ आहे. आणि पर्याय डी मार्गदर्शक तत्व न्याय आहेत आणि मूलभूत अधिकार न्याय नाहीत. चला पहा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला कुठला उत्तर किंवा विधान चुकीचे वाटतंय? ओके, तर याचं विधान पहा, विधान क्रमांक डी याचं चुकीचं आहे. बघा मार्गदर्शक तत्व न्याय आहेत असं म्हटलेलं आहे, परंतु मार्गदर्शक तत्व हे न्याय नाहीत. आणि मूलभूत अधिकार इथं पर्यायामध्ये न्याय नाहीत म्हटलेलं आहे, पण परंतु मूलभूत अधिकार हे न्याय आहेत. ओके, मूलभूत अधिकाराची जर गळचेपी झाली तर आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये याच्या विरोधामध्ये अपील करता येऊ शकतं किंवा डायरेक्ट जाता येऊ शकतं. ओके, लक्षात ठेवायचंय. चला पुढचा प्रश्न पहा, प्रार्थना समाजाचे प्रमुख नेते कोण होते? पर्याय क्रमांक ए पहा आंबेडकर, फुले, पेरियार. त्यानंतर पर्याय क्रमांक बी पहा M G Ranade, R G Bhandarkar, N G Chandavarkar. त्यानंतर पर्याय सी गांधी, नेहरू, पटेल. त्यानंतर पर्याय चार डी मौलाना आझाद, इक्बाल आणि सय्यद अहमद. चला जास्त वेळ न घालवता आपण पर्याय क्रमांक बी याचा बरोबर आहे.
Okay, M G Ranade, R G Bhandarkar आणि एन जी चंदावरकर यांचे यांनी स्थापना केलेली होती. आणि पहा प्रमुख स्थापना कोणी केलेली होती तर डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी हे स्थापन केलेले होते. हे प्रमुख यातले नेते म्हणून यांना ओळखलं जात असतं. ओके, चला जास्त वेळ न घालवता आपण पुढच्या प्रश्नावर जाणार आहोत. पुढचा प्रश्न पहा, मानस नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? महानदी, नर्मदा, ब्रह्मपुत्रा का गोदावरी? ओके, मानस नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर याचं उत्तर जास्त वेळ न घालवता आपण हे करणार आहोत. डायरेक्ट ब्रह्मपुत्रा याचं उत्तर आहे. ब्रह्मपुत्रा नदीची ही उपनदी आहे. ब्रह्मपुत्रा नदी आपल्याला माहीतच आहे कुठून कुठून जात असते, तर ती ही आपल्या भारताच्या पूर्व राज्यांमधून, ओके, आसाम असेल, त्यानंतर या राज्यांमधून ही नदी वाहत असते आणि बंगा बांगलादेशमधनं ती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत असते. ओके, लक्षात ठेवायचं. त्यानंतर पहा महानदी नर्मदा, नर्मदा नदीला भारतातील पश्चिम वाहिनी नदी असं देखील म्हटलं जात असतं. कोणती? पश्चिम वाहिनी नदी. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये हिची लांबी किती? महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्रामध्ये हिची लांबी नर्मदा नदीची पहा चोपन्न किलोमीटर इतकी लांबी आहे. ओके, आपल्या सीमेवरून ही नदी वाहत असते. त्यानंतर गोदावरी नदी ही द्वीपकल्पीय पठारावरती सर्वात मोठी नदी म्हणून याला ओळखलं जात असतं. ओके, याचं उगम पहा त्र्यंबकेश्वरला या ठिकाणी झालेलं आहे. आणि मानस नदी, मानस नदी महानदीचं बद्दल जर बोलायचं म्हटलं तर पहा या मानस नदी किंवा ही नदी जी आहे मानस नदी, तरी ही भूतानमध्ये उगम पावत असते आणि ब्रह्मपुत्राला जाऊन ती मिळत असते. ओके, झालं क्लिअर? चला पुढचा प्रश्न आपण घेऊया. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मध्ये किती अनुच्छेद आहेत? तर पहा पर्याय ए पंचवीस, पर्याय बी अठ्ठावीस, पर्याय सी एकतीस का पर्याय डी पस्तीस. चला जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट उत्तरावर येणार आहोत. पहा पर्याय सी एकतीस. ओके, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच च्या अंतर्गत मध्ये पाचच्या कायद्यानुसार किती टोटल अनुच्छेद आहेत किंवा टोटल किती कलम आहेत, तर लक्षात ठेवायचं एकतीस. ओके, अनुच्छेद बारा पहा हे आर्टिकल किंवा हे कायदा कधी अस्तित्वात आला, तर पहा बारा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून हा कायदा अस्तित्वात आहे. ओके, बारा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून हा माहितीचा अधिकार अस्तित्वात आलेला आहे. प्रश्न विचारला जात असतो, लक्षात ठेवायचं, वर्ष आणि तारीख देखील लक्षात ठेवायचं. आर्टिकल किती असतात तर एकतीस असतात. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया.
पहा, दख्खन पठाराचा आकार कोणता आहे? दख्खनचा जे पठार आहे त्याचा आकार कसा आहे? चौरसी आहे का त्रि चौरस आहे का त्रिकोणी आहे का वर्तुळाकार आहे का षटकोनी आहे? ओके, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, दख्खनचा पठारचा आकार आकार कसा आहे? तर आकार हा त्रिकोणी आहे, लक्षात ठेवायचं आहे. दख्खनचा पठार ज्यावेळेस महाराष्ट्राचा नकाशा आपण रोड मॅप किंवा मॅप बघत असतो त्यावेळेस दख्खनचा पठाराचा जो आकार आहे तर तो असा त्रिकोणी झालेला आपल्याला पाहायला मिळत असतो. ओके, त्रिकोणी पाहायला मिळत असतो. आणि या पठाराचं वैशिष्ट्य म्हणजे पश्चिमेकडील जे याची हाईट आहे किंवा उंची आहे ती सर्वात जास्त आहे आणि पूर्वेला याची उंची कमी कमी झालेली आपल्याला पाहायला मिळत असते. ओके, तर सर्वात जुना पठार म्हणून याला ओळखलं जात असतं. गोंडवाना लँडचा खूप अतिशय महत्त्वपूर्ण भूभाग म्हणून याला ओळखलं जात असतं. दख्खनच्या पठाराला डेक्कन बेल्ट म्हणून याला देखील ओळखलं जात असतं. अतिशय महत्त्वपूर्ण याचं स्थान आहे. ओके, चला पुढचा प्रश्न आपण पाहूया. मंगळूरचा तह कोणाशी झालेला होता? हैदर अली, सिराज उद्दौला, वाजिद अली शाह का टिपू सुलतान? ओके, तर पहा मंगळूरचा तह कधी झालेला होता? तर सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये, मार्च सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये याचा तह झालेला होता. आणि कोणाकोणामध्ये झालेला होता ते देखील सांगतो. ओके, तर टिपू सुलतान, टिपू सुलतान आणि ज्यावेळेस युद्ध समाप्त झालं, दुसरं अँग्लो मैसूर युद्ध समाप्त झालं इंग्रज आणि टिपू सुलतानमध्ये, तर त्यावेळेस हे तह करण्यात आलेला होता, लक्षात ठेवायचं. ओके, टिपू सुलतान यांच्यामध्ये हा तह झालेला होता ब्रिटिश आणि टिपू सुलतानमध्ये. दुसरं अँग्लो मैसूर युद्धाच्या समाप्तीच्या वेळेस हे हा तह झालेला होता मार्च सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये, लक्षात ठेवायचंय. टिपू सुलतानला हैदर टिपू सुलतानला या याला याला टिपू सुलतानला एक पदवी देखील दिलेली आहे. त्यांना म्हैसूरचा किंवा म्हैसूरचा सिंह म्हणून देखील त्यांना ओळखलं जात असतं किंवा म्हैसूरचा शेर म्हणून देखील त्यांना ओळखलं जात असतं. चला पुढचा प्रश्न घेऊया. पहा, इराणी ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? फुटबॉल आहे का हॉकी आहे का क्रिकेट आहे का कबड्डी आहे? लक्षात ठेवायचं एक काय याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, तर पहा क्रिकेटच्या संदर्भामध्ये ही इराणी ट्रॉफी खेळलं जात असतं. हे इराणी ट्रॉफी या क्रिकेटच्या संबंधित खेळाशी संबंधित आहे. ओके, तर पहा पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. पुढचा प्रश्न पहा, खाऱ्या पाण्याचा दिवा रोशनी याचे अनावरण कोणी केले? मगाशीच आपण बोलून गेलो की डॉक्टर जितेंद्र सिंह हा प्रश्न त्यावेळेस मागच्या प्रश्नांमध्ये पण झालेला आहे, परंतु रोशनी यांचे अनावरण कोणी केले थोडंसं बदलून या ठिकाणी प्रश्न आलेला आहे. तरी या ठिकाणी अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही, आपलं ठाम लक्षात ठेवायचं. रोशनी किंवा एल ई डी दिवा समुद्राच्या पाण्यावर हे एकच संदर्भामध्ये बोलले जात असतं. ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया.
ओके विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज असेच इंटरेस्टिंग आणि नवनवीन असे प्रश्न घेऊन येणार आहोत, त्याचं एक्सप्लेन देखील आपण या ठिकाणी करणार आहोत. ओके, तर मी अनिल बागुल आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.